सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
प्राणघातक हल्ला व जबरी चोरीतील आरोपीला nashik रोड युनिट व गुन्हे शाखेच्या पथकाने तब्बल एक वर्षांनी दारणा नदीच्या येथे एकोणतीस ऑक्टोबर रोजी रात्रीच्या दरम्यान ताब्यात घेतलाय. आज दिनांक तीस ऑक्टोबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार nashik रोड पोलीस ठाण्या हद्दीतील मातोश्री कॉलेजजवळ ओढा रोड येथे एका परप्रांतीयाला लिफ्ट देण्याच्या बहाण्याने वाहनांमध्ये बसून त्यांच्याकडून आठ हजार रुपयांची रोकड, घड्याळ, चांदीची अंगठी असा एकूण पंधरा हजारांचा मुद्देमाल बळजबरीने चोरी केल्याप्रकरणी nashik रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. nashik रोड युनिट व गुन्हे शाखेचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार यांच्या नेतृत्वाखाली nashik शहरातील गुन्हेगारांची तपासणी सुरू असताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी व पोलीस शिपाई संजय पोटिंदे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार कोटमगाव येथील आकाश कुवर या इसमाने परप्रांतीयाला मारहाण करून लुटमार केल्याचं निष्पन्न झालं. सध्या तो दारणा नदीच्या आसपास फिरताना आढळून आलाय. बातमीची खात्री करून सदर ठिकाणी सापळा रचून आकाश सोमनाथ कुवर राहणार कोटमगाव याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच उपनगर पोलीस ठाणे हद्दीत एकावर प्राणघातक हल्ला करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला असल्याची कबुली सुद्धा त्यांनी दिली आहे. या प्रकरणी उपनगर पोलीस व nashik रोड पोलीस पुढील तपास करीत आहे. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली nashik रोड युनिटचे प्रभारी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मंगला जगताप, पोलीस हवालदार नितीन फुलमाळी, पोलीस हवालदार दत्तात्रय चकोर, पोलीस नाईक मंगेश जगझाप, संजय पोटिंदे, भरत राऊत तसेच nashik रोड पोलीस ठाण्याचे गुन्हेशोध पथकाचे पोलीस हवालदार अविनाश देवरे, विशाल कुवर, अजय देशमुख यांनी संयुक्तरित्या यशस्वीरित्या पार पाडली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.